C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. झाशीची राणी सामाजिक संस्था नेहमीच विविध उपक्रम राबवत असतात. आजही त्यांनी विविध शासकीय योजनांचं जे शिबिर आहे ते राबवलेलं आहे. नक्की यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे कामं करून घेणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच वैशालीताई रेड्डी या नेहमीच या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असतात, याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. वैशालीताई रेड्डी या आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, तुम्ही झाशीची राणी ही जी संस्था आहे त्यामार्फत विविध उपक्रम तर राबवतच असता. आजही तुम्ही ज्या शासकीय योजनांचं शिबिर राबवताय त्याच्यामध्ये रेशन कार्ड असेल, अदर काही ज्या काही योजना आहेत त्याविषयी तुम्ही हे जे शिबिर राबवताय त्याविषयी काय सांगाल, नक्की कशा पद्धतीने या योजना राबवल्या जातात?
आत्ताचं जे सरकार आहे, मोदी सरकार, त्यांनी प्रत्येक गोष्ट ऑनलाईनला टाकली आहे. कारण का त्यांचं असं म्हणणं आहे की भ्रष्टाचार ऑनलाईनच्या मार्फत बंद झाला पाहिजे. ठीक आहे, त्याच्या काही गोष्टी ॲग्रेसिव्ह असतील, आपण कितपत त्या भ्रष्टाचार बंद होणार का नाही हे आपल्यालाही माहिती आहे, पण तरीसुद्धा नागरिकांना जी ओढाताण झाली आहे ऑनलाईन करण्यामुळं, तर त्याच्यामुळे त्यांच्या काही गोष्टी आहेत ज्या आज भविष्यात जरी आपण आज म्हणलं की नाही बाबा माझं ऑनलाईनला गेलं की माझं उत्पन्न दिसेल, तर त- तसं जर बघायला गेलं तर आज काळाची गरज आहे. आज ऑनलाईन असणं म्हणजे एखादी दवाखान्याची फॅसिलिटी आहे ती जर ऑनलाईन कार्ड टाकण्याने रेशन कार्डामध्ये नाव का टाकायचं तर ससूनमध्ये लागतं कंपल्सरी. त्याच्यामुळे हे ऑनलाईन का करायचं की बाबा दवाखान्याच्या फॅसिलिटी मिळाव्यात, रेशन कार्ड गहाळ झालं असेल तर भविष्यात त्यांना ह्या गोष्टींच्या त्रुटी आहेत त्या जाणवू नये, ह्याच्यासाठी आपण हा उपक्रम राबवतोय.
मग साधारण आता सकाळपासून तुम्ही किती लोकांना याविषयी जागरूकता केली?
आतापर्यंत तर सकाळपासून आज माझा पाचवा दिवस आहे कॅम्पिंगचा. जवळजवळ मी प्रत्येक भागामध्ये घेत आली आहे. अं, सुरुवात मी वजन काट्यापासून स्टार्ट केली, मग जुना बाजार आहे, अं, त्याच्यानंतर ना मी वाल्मिक सरांच्या इथं घेतलंय, त्याच्या आधी मी कसब्यात पूर्ण केलंय आणि त्याच्यानंतर ना आज मी मंगळवारपेठी एरिया मी सुरू केली आहे की जेणेकरून लोकांपर्यंत आपण पोहोचले गेलं पाहिजे, त्यांना जागरूकता कळली पाहिजे की शासनाचे हे योजनेचं तर हे कारण झालं, ह्यांचा लाभ भेटावा हे तर अग्री ॲग्री आहे, पण दुसरी गोष्ट महत्वाची आहे की त्यांनी ऑनलाईन असणं हे जास्त गरजेचं आहे. एखाद्याचं नाव नसेल तर लोक पाठवून देतात, अरे ह्याला दाखला देऊ नका रे दवाखान्याचा, पेशंट ऍडमिट असतं, ह्याची गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी हा आपण छोटासा उपक्रम राबवतोय.
नागरिकांना तुम्ही याच्यातून काय संदेश देताय आणि नक्की याचा उद्देश काय असणार आहे?
आपण नागरिकांना की बाबा काही ठिकाणी आता जुन्या बाजारामध्ये स्लम एरिया आहे जिथं लोकांना जास्त गरज कुठली आहे, कागदपत्र असण्यापेक्षा जास्त गरज त्यांची पोटाची आहे आणि ऑनलाईन कार्ड नसल्यामुळं त्यांना धान्य मिळत नाही आणि त्यांना हे गरजेची गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपण जर ऑनलाईन कार्ड केलं की बाबा त्याला आर सी नंबर पडला आणि मग त्याच्यानंतर त्याला धान्यही चालू होतं. म्हणजे हाही संदेश एक चांगल्यासाठी आहे की बाबा बाबा एका गोष्टीसाठी त्यांचं काही नुकसान होऊ नये, उद्या भविष्यात मुलांना शाळेत टाकायचं असेल त्याचं ॲडमिशनसाठी अडू नये, दवाखान्याच्या पेशंटसाठी अडू नये. ह्या सगळ्या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आहे की ज्या आज शासनाने वेठीस धरू नये की बाबा तुझं कार्ड ऑनलाईन नाही म्हणून, तुझं नाव येत नाही म्हणून, तर त्याच्यासाठी आपला हा उपक्रम राबवला आहे. झाशीच्या राणी सामाजिक संस्थेला जवळजवळ बारा तेरा वर्ष झालेत आणि मी ह्या संस्थेमार्फत विविध उपक्रम छोटे का होईना पण मी शासनाचे का राबवते की जेणेकरून नागरिकांपर्यंत त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि आपल्या आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल, त्यांच्या ज्या गरजा आहेत मूलभूत तिथपर्यंत पोहोचण्याचा हा उद्दिष्ट झाशीच्या राणीचा आहे. झाशीची राणी ही सामाजिक संस्था गेली तेरा चौदा वर्ष झाले कार्यरत आहे. ह्या झाशीच्या राणीच्या मार्फत मी बरेच उपक्रम, विविध उपक्रम शासकीय राबवलेले आहेत. ह्या दोन हजार सतरा सालामध्ये मी Congress इलेक्शन लढली आहे. त्याच्यानंतर माझं कुठलंही काम समाजाच्या बांधिलकीचं कुठलंही काम माझं थांबलेलं नाही आहे. एच आय व्हीची माहिती असेल, बालसंगोपन असेल किंवा गरोदर स्त्रियांची माहिती असेल, तर ह्या प्रत्येक गोष्टी मी घेऊन घरापर्यंत पोहोचलेली आहे. लोकांपर्यंत, नागरिकांमध्ये माझा सहभाग असतो. लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा हा आजचा झाशीची मा झाशीची राणी सामाजिक संस्थेतर्फे मी नेहमीच कार्यरत करते. माझ्या सामा माझ्या झाशीची राणी सामाजिक संस्थेमध्ये नागम्माताई आहेत, नीता गायकवाड आहेत, चेतना गायकवाड आहेत, तसंच अक्षय गायकवाड म्हणून आहेत. त्याच्यानंतर माझ्या Congress पक्षातील राजेश शिंदे असतील, विजू बारभवन आहेत, नितीन परतानी आहेत, रविभाऊ आरडे आहेत, नीता गायकवाड आहेत, परत चे चैतू आहे आणि इम्रान म्हणून आहेत आणि अक्षय गायकवाड आहेत, मनीषा अगरवाल आहेत आणि वाल्मिक जगताप सर आहेत. त्याच्यानंतर वजन काट्यावरचे नितीन मोरे असतील, भाऊ पोळे आहेत, फैयाज शेख आहे, आयाज किल्लेदार आहे, निलेश धुमाळे, आयाज शेख आहे. ही जी सगळी लोक आहेत Congress पक्षातील, यांनी तर मला मदत केलेलीच आहे, त्यांचा पुरेपूर मला सहभाग लागलाय. पण माझ्या ही जी महाविकास आघाडीचे आहेत जे सरकार आहे त्याच्यामध्ये जर राजेश मोरे आहेत, राजेश मोरे नंतर वाल्मिक सर आहेत, तंत्र भिंगार आहेत, त्याच्यानंतर सुजित अप्पा यादव आहे, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सहभाग म्हणजे महाविकास आघाडीतले राजेश मोरे आहेत, ज्यांनी मला आज इथं टेबल खुर्च्या ही अरेंजमेंट त्यांनी करून दिलेली आहे. तसंच वजन काट्यावर रवींद्र भाऊ आरडे आहेत, त्याच्यानंतर मला मनीषा अगरवाल आहेत आणि नितीन मोरे आहेत. मुळात त्यांनी मला वजन काटा आणि ओहाळ म्हणून आहेत, ओहाळ भाऊ विलास ओहाळ, त्यांनी जी मला मदत केली आहे, म्हणजे मी जिथं हा कॅम्प शासकीय लावते तिथं मला नागरिकांतरनी सहभाग झालेलाच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मी जिथं जिथं कॅम्प लावते तिथं तिथं लोकांचा, ह्या कार्यकर्त्यांचा, ज्यांनी ज्यांनी महाविकास आघाडीचे जे जे लोक आहेत त्या सगळ्यांनी मला पुरेपूर मदत केलेली आहे आणि त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते.
आज गेले कित्येक वर्ष झाशीची राणी संस्था या माध्यमातून वैशालीताई रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली अ, सामाजिक कार्यांचा भरपूर अ, आपल्या भागात अ, चळवळीचं काम त्यांचं आहे. भरपूर त्यांची कामं सामाजिक माध्यमातून चालतात. अ, परत त्या सा Congress गटाच्या भवानी ब्लॉक अध्यक्षही आहेत, त्याही माध्यमातून त्यांची बरीचशी कामं चालतात. तर त्यांच्या कामाला आमचा अ, पाठिंबा आहे. परत महाविकास आघाडीतनं अशीच त्यांची कामं उत्तरोत्तर होत राहो एवढी अपेक्षा.
नमस्कार. ताईंचं काम अतिउत्तम. झाशीची राणी सामाजिक संस्थेतर्फे मुळामध्ये जे गरजू कुटुंबातील लोकांना आवश्यक डॉक्युमेंट, कागदपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड हे जे आवश्यक आहेत आजच्या काळात, ताई त्याचं काम अतिशय उत्तम रीतीने करते. आता आम्ही पाहिलं की खूप अ, अल्प अ, कमी व- गटातले लोक असतील किंवा ज्यांचं पिवळं रेशन कार्ड असेल, अ, जे गरजू लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन ताई एकदम उत्तम रीती करतात आणि त्यांना जे जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत ते काम लगेच तातडीने करतात. आता दोन तीन माझे मित्र होते, ताईंना सांगितलं की ताई म्हणाले कालच त्यांचं काम मी पार पाडलंय आणि उद्या त्यांना ते सगळे डॉक्युमेंट मिळून जातील. म्हणजे अतिशय उत्तम रीती वैशालीताईचं जे काम आहे झाशीची राणी प्रतिष्ठानतर्फे खूप उत्तम उत्तमरित्या होतं. आज ह्या माध्यमातून आम्ही खूप लोकांना सांगतो, तुमच्या माध्यमातून लोकांना सांगतो की ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद द्या आणि जेणेकरून लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोचवा आणि त्याचा लाभ लोकांना घेता येईल असं.
अ, वैशालीताईंनी आम्हाला जे आता प्लॅटफॉर्म जे दिलं आहे इथे, अ, प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतात, असिस्ट करतात. काही असेल तरी ते come forward, he she comes forward and gives all support for ladies at least, and I heartily grateful to whatever she does and blessed for everything.
आमची रेणुताई आहे ना, अगोदरपासून चांगले आहे. आम्हाला सतत ते मदत करतात. राशन कार्डसाठी पण आम्हाला कधी गरज पडली तर ते मदत करतात. आता नाव वगैरे टाकायचं असेल तर ते आम्हाला नाव वगैरे पण टाकून देतात आणि काय अन्नधान्य वगैरे काय असेल ते ते पण आम्हाला फोन करून, मॅसेज करून ते बोलवून घेतात आणि आम्हाला ते अन्नधान्य वगैरे सगळं प्राप्त करून देतात.
ताई के काम अच्छे हैं, जहाँ भी हम जाते हैं ताई हमारा काम करते हैं। हर हर बात में ताई हमारी मदद करती और ताई के काम बहुत अच्छे हैं।
अ, नाही का, झाशीचा राणी हा उपक्रम हा आमच्या संस्थेतर्फे वैशालीताई रेड्डी नेहमीच म्हणजे विविध विषयांवरती विविध कार्यक्रमाच्या द्वारे राबवत असतात. जी आता आपण वस्ती पातळी जी समाजासाठी जी गरजा आहेत त्याचं मूलभूत म्हणजे त्यांना पूर्ण तळागाळापासून म्हणजे पूर्ण तळागाळातनं पूर्ण मोठ्या लोकांपर्यंत ज्या योजना राबवता येईल त्या निस्वार्थ भावनेने राबवत असतात. आणि नेहमी रात्रंदिवस का होईना पण आपण त्यांना जेव्हा जेव्हा काही कामं सांगितलीत त्यांनी दोन दिवसात न होणारी कामं चार दिवसापर्यंत करून दिली. जे आपल्याला कोणत्याही कार्यालयात गेलं तर आपल्याला पंधरा पंधरा एक एक महिना नुसते हेलपाट्यातच जातात, ते ताईंनी फोनवरती त्यांच्या माध्यमातून संस्थेच्या द्वारे करून दिलेले आहेत.
आम्हाला नेहमी मदत करतात. आम्हाला काय बी कारण असलं ना, काय बी अडचण, तर ते हर एक गोष्टीला आम्हाला सहभागी होतात. आज पण आमचं काम हर एक गोष्टीला आमच्या संगती असतात.